मला एक सांगा, गोड शंकरपाळी कोणाकोणाला आवडत नाही बरं? तर सर्वांनाच आवडते की नाही? तर चला मग आजच्या रेसिपीमध्ये आपण अगदी सोप्या पद्धतीने मैद्याची गोड शंकरपाळी कशी बनवायची तर पाहूया. अगदी सोप्या पद्धतीने अगदी बिस्कीटपेक्षाही खुसखुशीत आणि जास्त लेयर्स पडण्यासाठी सर्वात महत्त्वाच्या 2-3 टिप्स सांगणार आहे. तर त्या टिप्स तुम्ही वापरून एकदम बिस्कीटपेक्षाही खुसखुशीत शंकरपाळी बनवू शकतात. आणि शंकरपाळी ही कशी तळायची त्यासाठी पण सर्वात सिक्रेट गोष्ट सांगणार आहे, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. अशाच पारंपरिक आणि नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी Kirtis recipe चॅनलला सबस्क्राईब करा आणि सोबतच बेल आयकॉन प्रेस करा. तर चला मग जास्त वेळ न घालवता लगेच रेसिपीसाठी सुरुवात करूया. आता आज मी तुम्हाला 1 किलोच्या अचूक प्रमाणामध्ये शंकरपाळी कशी बनवायची तर अगदी सविस्तरपणे सांगणार आहे. आता इथं पाहू शकतात 1 किलो मैदा घेतलेला आहे, तर अर्धा अर्धा किलोचं एक एक पॅकेट आहे, तर अर्धा किलोचं एक आणि अर्धा किलोचं एक असं मी 1 किलो मैदा घेतला आहे. आता 1 किलोसाठी लागणारं साहित्य पाहूया. 1 वाटी दूध घेतलेलं आहे, पाऊण वाटी तूप घेतलेलं आहे, 1.5 वाटी साखर घेतलेली आहे, 1 चमचा छोटा 1 चमचा इलायची घेतलेली आहे आणि पाव चमचा खायचा सोडा घेतलेला आहे. आता इथं एक आपल्याला पातेलं घ्यायचं आहे, पातेल्यामध्ये दूध घालायचं आहे. 1 किलोसाठी तुम्हाला हे परफेक्ट प्रमाण आहे, काहीही कमी जास्त करायची गरज नाही. आता इथं पातेल्यामध्ये दूध घालायचं. दुधामध्ये जी आपण 1.5 वाटी साखर घेतलेली आहे तर ती साखर मी मिक्सरला बारीक वाटून घेतलेली आहे. आणि नंतर आपल्याला दूध आणि साखर पातेल्यामध्ये ओतल्यानंतर त्याच्यामध्ये आपल्याला पाऊण वाटी तूप घ्यायचं आहे आणि ते तूप त्याच्यामध्ये ओतायचं आहे. आता ज्या वाटीने तुम्ही साखर घेतलेली आहे, तूप घेतलेलं आहे, दूध घेतलेलं आहे, तर त्याच वाटीने सर्व साहित्य आपल्याला मोजून घ्यायचं आहे. आणि मैदा जर तुम्हाला वाटीने जर मोजायचा झालं तर 1 किलो मैदा आहे तर तो वाटीने जर मोजायचा झालं तर 4 वाट्या मैदा भरतो. आता इथं बघा, हे जे साहित्य आहे दूध आहे, तर दुधामध्ये आपण साखर आणि तूप घातलेलं आहे. आता इथं तुम्हाला गोडाचं प्रमाण जर कमी करायचं असेल ना तर तुम्ही 1.5 वाटीच्या ऐवजी 1 वाटी जर तुम्हाला साखर घालायची असेल, आता ते तुमच्या गोडावर अवलंबून आहे. जर तुम्हाला शंकरपाळी थोडीशी कमी गोड करायची असेल तर साखरेचं प्रमाण तुम्ही कमी जास्त करू शकतात. आता इथं आपल्याला गॅस चालू करून बघा, हे जे दूध आहे, हे मिश्रण आहे ते आपल्याला थोडंसं साखर विरघळेपर्यंतच आपल्याला गॅस चालू करायचा आहे आणि साखर विरघळली की पटकन गॅस बंद करायचा आहे.
आता बघा हे जे मिश्रण आहे तर ते थोडंसं थंड होईपर्यंत आपण आता दुसरी तयारी करूया. आता इथं पाहू शकतात मिश्रण हे मस्त असं थोडंसं म्हणजे गरम झालेलं आहे, साखर विरघळेपर्यंतच आपण गॅसवर ठेवलेलं आहे आणि ते थोडंसं आपल्याला कोमट करून घ्यायचं आहे. आता इथं बघा आपल्याला दुसरी तयारी करायची आहे. तर इथं आपल्याला एक मोठं भाकरीचं ताट घ्यायचं आहे. तर ताट घेतलं आणि एक इथं आपल्याला चाळणी घ्यायची आहे. जे आपण पोहे चाळायची जी ही चाळणी आहे तर ती घेतलेली आहे आणि त्याच्यामध्ये आपल्याला हे जे मैदा आहे तर हा मैदा थोडा थोडा घालून चाळून घ्यायचा आहे. त्याच्यामध्ये कसं कचरा वगैरे असू शकतो, त्याच्यासाठी आपल्याला मैदा हा चाळून घ्यायचा आहे. मला एक सांगा मैत्रिणींनो, तुम्ही आणखीही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं की नाही? नसेल केलं तर वाट कसली बघताय, पटकन सबस्क्राईब करा आणि नवनवीन अपडेटसाठी Kirtis recipe चॅनलला सबस्क्राईब करून साईडची बेल वाजवायला अजिबात विसरू नका. म्हणजे अशाच अगदी सोप्या सोप्या नवनवीन पद्धतीने मी रेसिपी घेऊन येत असते तुमच्यासाठी. अगदी सोप्या पद्धतीने झटपट बनणाऱ्या कमी मेहनतीत आणि कमी साहित्यामध्ये, ज्या घरगुती म्हणजे घरात साहित्य आपल्याकडं असतं तर त्या साहित्यामध्येच रेसिपी कशा बनवता येतील तर हाच माझा हेतू असतो. तर अशाच रेसिपी सर्वात अगोदर मला पाहण्यासाठी साईडची जी बेल आहे तर ती बेल वाजवायला अजिबात विसरू नका. इथं पाहू शकतात बघा, इथं मी मैदा हा चाळून घेतलेला आहे. त्याच्यामध्ये आपल्याला 1 चमचा इलायची पावडर घालायची आहे, नंतर पाव चमचा खायचा सोडा घालायचा आहे आणि सर्वात महत्त्वाचा आता गोडाचा पदार्थ, कुठलाही गोडाचा पदार्थ बनवत आहोत तर त्याच्यासाठी आपल्याला त्याच्यामध्ये थोडंसं मीठ घालायचं आहे. त्याने काय होतं, गोडाचा पदार्थ जो आहे तो जास्तच चवदार बनतो. आणि खायचा सोडा काय आपल्याला जास्त घालायचा नाही, अगदी 2 बोटाची 1 चिमूट घातला तरी सुद्धा चालतो. आता हे मिश्रण बघा बऱ्यापैकी कोमट झालेलं आहे आणि हे मिश्रण आता आपल्याला काय करायचं आहे, या मैद्यामध्ये थोडं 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 घालायचं आहे आणि मस्त असा गोळा मळून घ्यायचा आहे. सुरुवातीला तुम्ही सर्व मिश्रण टाकू नका मैद्यामध्ये, कारण कसं जर तुमचा मैदा हे जे मिश्रण आहे जर ते तुमचं मिश्रण जास्त जर पातळ झालं तर काय करायचं, थोडासा मैदा घालून परत मळायचं. तर पाहू शकता तिथं बघा थोडं थोडं मिश्रण घालून मी हे पूर्ण जे मिश्रण आहे तर ते मैद्यामध्ये घातलेलं आहे आणि आता हे आपल्याला छान असं मळून घ्यायचं आहे.
आणि जर तुमचं मिश्रण हे जास्त जर घट्ट वाटत असेल तर थोडंसं दूध घाला तुम्ही. पोहे खायच्या चमच्याने 2-4 चमचे पोहे घालू शकतात, पण मला इथं बिलकुल दुधाची वरतून दूध वगैरे घालायची काहीही गरज पडली नाही. 1 किलोसाठी मला 1 वाटी दूध, 1.5 वाटी साखर आणि पाऊण वाटी तूप हे मिश्रण मला परफेक्ट प्रमाण झालेलं आहे. याच्यामध्ये मला दुधाचा किंवा पाण्याचा एक थेंबही घालायची गरज पडली नाही. तुम्ही या पद्धतीने एकदा नक्कीच शंकरपाळी बनवून बघा. अगदी बिस्कीटपेक्षाही खुसखुशीत शंकरपाळी बनते आणि तोंडात टाकतात जिभेवर विरघळते एवढी खुसखुशीत शंकरपाळी बनते. तर या पद्धतीने एकदा तुम्ही नक्कीच बनवून बघा. तर इथं बघा आपल्याला हे मिश्रण मस्त असं मळून घ्यायचं आहे. तर मस्त असा गोळा मळून मी घेतलेला आहे आणि जास्त दाब देऊन सुद्धा आपल्याला मळून घ्यायचा नाही. आता मळल्यानंतर एका पात्रामध्ये आपल्याला हे जे मैद्याचा जो गोळा आहे मळून घेतलेला तो आपल्याला जवळपास 10 ते 15-20 मिनिटांसाठी झाकून ठेवायचा आहे. इथं पाहू शकता 10-15 मिनिट झालेला आहे आणि आपल्याला त्यातला थोडासा गोळा तोडून घ्यायचा आहे. तर असा तोडून घ्यायचा, हातावर असा गोल उंडा करून घ्यायचा. आणि गॅसवर बघा मी कढईमध्ये तेल पण गरम करायला ठेवलेलं आहे आणि इथं आपल्याला घ्यायचा आहे पोळपाट. पोळपाट घेऊन त्याच्यावर आपण जो गोळा तोडून घेतलेला होता पिठाचा तर तो असा दाबून थोडासा लाटून घ्यायचा आहे. आणि लाटताना आपल्याला जास्त दाब देऊन सुद्धा लाटायचा नाही. जास्त हे मिश्रण जास्त घट्ट म्हणजे पिठाचा जो गोळा आहे जास्त घट्ट होत नाही, जास्त पातळ होत नाही. आपल्याला जसं शंकरपाळी बनवण्यासाठी पीठ हवं आहे अगदी तसंच होतं. हे परफेक्ट प्रमाण आहे. तुम्ही या पद्धतीने 1 किलो मैद्याची शंकरपाळी बनवून बघा. त्याच्यासाठी आपल्याला एकच वाटी दूध लागणार आहे मोठ्या वाटीने आणि पाऊण वाटी तूप आणि 1.5 वाटी साखर. आता इथं बघा पोळी आपण लाटून घेतलेली आहे आणि व्हिडिओमध्ये जसं दाखवलं आहे तर ही सर्वात सिक्रेट गोष्ट आहे. तर या पद्धतीने तुम्ही शंकरपाळी बनवायची आहे. त्याने भरपूर असे लेयर्स पडतात आपल्या शंकरपाळीला, भरपूर असे पदर सुटतात आणि एकदम अशी खुसखुशीत होते ही शंकरपाळी. त्याच्यासाठी जसं मी व्हिडिओमध्ये सांगितलं आहे, दाखवलं आहे, तर त्याच प्रकारे आपल्याला पोळी लाटून घ्यायची आहे आणि फोल्ड करून घ्यायची आहे आणि परत आपल्याला ती लाटून घ्यायची आहे. आता इथं पाहू शकतात, इथं मी जशी व्हिडिओमध्ये लाटत आहे तशीच आपल्याला पोळी लाटून घ्यायची आहे. आता इथं गोल गरगरीत जर म्हणत असाल तर गोल गरगरीत असा आकार येत नाही, कारण आपण हे पीठ जास्त दाब देऊन मळून घेतलेलं नाही, मऊ करून घेतलेलं नाही, त्यामुळे साईडने चिरा जातात. तर जाऊ द्या, काही हरकत नाही.
ज्या साईडने चिरा गेलेल्या आहेत ना तर त्या काय करायचं, हाताने थोड्या थोड्या दाबून घ्यायच्या आणि नंतर ज्या साईडच्या चिरा गेलेल्या आहेत तर तो भाग आपल्याला कट करून घ्यायचा आहे. आणि ही पोळी लाटताना जास्त पातळ पण लाटायची नाही. जर तुम्ही जास्त पातळ जर लाटली तर शंकरपाळी आपली अशी फुगणार नाही, खुसखुशीत होणार नाही, तर ती कडक बनेल. आणि जास्त पण जाड ठेवायची नाही. जर तुम्ही कामापेक्षा जास्त जर जाड ठेवली तर मग ती तेलात जर तुम्ही तळण्यासाठी घातली ना तर मग ती जास्त खूप जाड जर शंकरपाळी ठेवली ना तर ती काय होईल, तेलामध्ये तळताना विरघळेल. त्याच्यासाठी मी तुम्हाला सांगणारच आहे, पुढे दाखवणारच आहे की आपल्याला शंकरपाळीची जी पोळी आहे तर ती आपल्याला किती जाड हवी आहे आणि किती पातळ हवी आहे. तर बघा मी साईडचा भाग कट करून घेतलेला आहे. आता मी इथं तुम्हाला दाखवते, व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे आपल्याला या पोळीची साईज एवढी जाड पाहिजे आहे शंकरपाळी बनवण्यासाठी. आणि जर तुम्हाला जास्त जाड वाटत असेल तर वरतून अलगद थोडंसं आपल्याला लाटण्याने लाटून घ्यायचं आहे, थोडंसं प्रेस करून घ्यायचं. आणि नंतर सुरीच्या साहाय्याने आपल्याला बारीक बारीक कशी बारीक आकाराची छोट्या छोट्या आकाराची शंकरपाळी कट करून घ्यायची आहे. तर अगोदर आपल्याला उभी कट करून घ्यायची आहे आणि नंतर आपल्याला चौकोनी आकाराची शंकरपाळी कट करून घ्यायची आहे. आता इथं तुम्ही तुमच्या आवडीनुसार लहान मोठी शंकरपाळी तुम्ही तुमच्या आवडीनुसार कट करू शकतात. मी अगदी छोटी छोटी शंकरपाळी कट करून घेत आहे. व्हिडिओमध्ये बघा मी जसं दाखवत आहे तशीच आपल्याला सुरीच्या साहाय्याने शंकरपाळी कट करायची आहे. आणि तोपर्यंत बघा मी गॅस मंद ठेवलेला होता. तर आता शंकरपाळी कट करायची होईपर्यंत तेल थोडंसं कडकडीत असं गरम हवं आहे, जास्त पण कडकडीत नको आहे आपल्याला. तर अगदी 1-2 मिनिट मी गॅसची फ्लेम थोडी वाढवलेली आहे. आणि इथं मी तुम्हाला दाखवत आहे बघा शंकरपाळी आपण कशा आकाराची कट केलेली आहे, छोट्या आकाराचीच कट केलेली आहे, एकदम अशी चौकोनी आकाराची. तर पाहू शकतात बघा मस्त इथं शंकरपाळी आपली म्हणजे कट करून झालेली आहे. तर छोट्या उलताण्याच्या साहाय्याने आपल्याला पोळपाटावरची शंकरपाळी जी कट करून घेतलेली आहे तर ती आपल्याला पूर्ण अशी मोकळी करून घ्यायची आहे. तर ही शंकरपाळी बघा अशी उलताण्याने आपल्याला मोकळी करून घ्यायची आहे, अजिबात चिटकत नाही. तर अशी आपल्याला पूर्ण अशी मोकळी करून घ्यायची आणि तेल आपल्याला जास्त म्हणजे गरम झालेलं आहे की नाही शंकरपाळी तळण्यासाठी तर चेक करायचं. एक शंकरपाळी सोडायची आणि शंकरपाळीच्या साईडने बुडबुडे आले की समजायचं तेल आपल्याला शंकरपाळी तळण्या इतपत गरम झालेलं आहे. तर मग झाऱ्यावरती काय करायचं, थोडी थोडी शंकरपाळी घ्यायची आणि ही एक सर्वात महत्त्वाची सिक्रेट गोष्ट आहे. शंकरपाळी तेलात सोडताना कशी सोडायची तर बऱ्याच मैत्रिणींना माहीत नाही. मग तेलामध्ये त्या काय करतात, हातात शंकरपाळी घेतात आणि तेलामध्ये सोडायला जातात, तर मग हाताला पोळतं म्हणजे चटके बसतात. तर ही सर्वात महत्त्वाची टिप्स आहे. तर मैत्रिणींनो ही तुम्ही नक्की फॉलो करा, तुमच्या म्हणजे खूप उपयोगी पडणार आहे. आणि आणखी एक सर्वात सिक्रेट गोष्ट म्हणजे शंकरपाळी तळताना कशी तळायची, तर तेलामध्ये शंकरपाळी सोडायची आणि 2 ते 3 मिनिटांनी नंतर आपल्याला काय करायचं, झाऱ्याच्या साहाय्याने ती बिलकुल हलवायची नाही, तर आपल्याला उलताना घ्यायचं आणि उलताण्याच्या दांड्याच्या साहाय्याने आपल्याला सतत ही शंकरपाळी हलवत राहायचं आहे. असं केल्याने काय होतं, शंकरपाळी ही पूर्ण बाजूने आतपर्यंत एकसारखी तळल्या जाते आणि नंतर शंकरपाळी तळत आली असा थोडासा गोल्डन कलर झाला की मग नंतर आपल्याला झाऱ्याने हलवायची आहे. आता इथं पाहू शकतात मस्त अशी शंकरपाळी तळलेली आहे, कलर चेंज झालेला आहे. जास्त पण आपल्याला गडद रंगाची तळून घ्यायची नाही, कारण कसं आता शंकरपाळी आपण जरी काढली ना या रंगाची तरी तळलेली शंकरपाळी आपण चाळणीमध्ये किंवा एखाद्या ताटामध्ये काढून घेतली ना तरी सुद्धा ती तळण्याची प्रक्रिया तिची चालूच असते, मग ती जास्त गडद होते. त्यासाठी काढतानाच थोडीशी आपल्याला अशी काढायची आहे. आणि बघा आता याच पद्धतीने ही बॅच मी जशी तळून घेतली आहे त्याच पद्धतीने आपल्याला बाकीची सर्व शंकरपाळी तळून घ्यायची आहे. तर इथं पाहू शकतात 1 किलो मैद्याची बघा एक मोठं असं ताट भरून शंकरपाळी झालेली आहे. भरपूर अशा लेयर्स पडलेल्या आहेत, म्हणजे आलेल्या आहेत शंकरपाळीला. एकदम अशी खुसखुशीत, बिस्कीटपेक्षाही खुसखुशीत अशी इथं शंकरपाळी आपली बनवून तयार आहे. तर आहे की नाही मैत्रिणींनो रेसिपी सोपी? तर कसं आज म्हणलं चला आजपर्यंत आपण भरपूर अशा उन्हाळी वाळवणातील रेसिपी अपलोड केलेल्या आहेत, तर आज म्हणलं चला तुमच्या सर्वांसोबत एक गोड अशी रेसिपी शेअर करावी म्हणून मी शंकरपाळीची ही रेसिपी तुमच्यासोबत आज शेअर करत आहे. तर आजची रेसिपी आवडली असेल तर प्लीज एक लाईक करा, शेअर करा. Kirtis recipe चॅनलला जर तुम्ही आणखीही सबस्क्राईब करायचं जर विसरून गेला असाल तर पटकन सबस्क्राईब करा आणि साईडची बेल वाजवायला अजिबात विसरू नका. आणि ही रेसिपी जास्तीत जास्त तुमच्या मित्र मैत्रिणी नातेवाईकांना शेअर करा. आणि माझे व्हिडिओ तुम्ही कुठकुठून पाहतात तर कमेंटमध्ये जरूर कळवा, म्हणजे मला पण समजेल की आपली रेसिपी कुठपर्यंत पोहोचली आहे. तर भेटूयात अशाच एका छानशा आणि सोप्या रेसिपीमध्ये. तोपर्यंत स्वस्त खा आणि मस्त राहा.